नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आतापर्यंत आपण ऐकले आहे the burning train, परंतु चाफळ विभागातून the burning गवताच्या गंजी अशी खळबळजनक बातमी समोर आल्याची घटना घडली आहे. चाफळ विभागातील कोचरेवाडी येथे लागलेल्या भीषण आगीमध्ये 3 शेतकऱ्यांच्या एकूण 5 गवताच्या गंजी जळून खाक झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली. या आगीत संबंधित शेतकऱ्यांचं सुमारे 1,35,000 रुपयांचे मोठे नुकसान झाल्याची ही घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कोचरेवाडी येथील निलेश रामचंद्र गुडगे, मधुकर हरिबा गुडगे व कृष्णात मोहिते या शेतकऱ्यांनी एकाच जागेवर सलग 8 गवताच्या गंजी रचून ठेवल्या होत्या. कडक उन्हामुळे आगीने थोड्याच वेळात रौद्र रूप धारण केल्याने आगीचा मोठा भडका उडाला. एकाच ठिकाणी 8 गवताच्या गंजी असल्याने एका पाठोपाठ 8ही गंजीने पेट घेतला. ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र तीव्रतेमुळे आग आटोक्यात आणण्यात ग्रामस्थांना अपयशच मिळाले. सदर घटनेचा पंचनामा तातडीने होणे आवश्यक असताना अद्यापही या घटनेचा पंचनामा देखील केला गेलेला नाही आणि त्यामुळे चाफळ विभागातून ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त झाल्याचे दिसून येत आहे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.